नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता मी चाललो आहे काळूबाईला. त्यासाठी मी आता चाललो आहे, आता कामावरून जस्ट सुटलो आहे. आता मी चाललो आहे ट्रेनने. आता इथून थेट मी आता बसच्या दिशेने जाणार आहे. सगळे माझी वाट बघतात, माझ्यासाठी सगळी बस थांबलेली आहे. लोक आता काय करतात, काय बोलतात काय माहिती. आता मी पोहोचलो आहे तिकडे आता जस्ट. आता बघा सगळ्यांची आता गाडीची पूजा वगैरे चालू आहे निघताना. माहिती आहे ना, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रवास करताना सगळे गाडीची पूजा वगैरे केला होता, जेणेकरून पुढे काही प्रॉब्लेम येऊ नये किंवा कसला अपघात होऊ नये म्हणून. आता मी सगळे ओरडतील, त्याच्यामुळे मी आता गपचूप निघतो आता बसमध्ये. मी आता गपचूप जाऊन आतमध्ये झोपतोय. आता आपण उद्या सकाळीच भेटूया. आता म्हणजे सीट वगैरे भेटली आता मला मस्तपैकी. आता जाऊन आता झोपणार आता मी. आता मी सकाळी थेट आता आलोय मी इकडे ढोल्या गणपतीला. वाईला जो असतो ना ढोल्या गणपती, तिथे मस्तपैकी सकाळी सकाळी एकदम छान थंडगार वातावरणामध्ये खूप छान प्रसन्न करणारा असा वातावरण आहे तिकडे. तिथे बघा ही छानपैकी नदी आहे. ही मला वाटतं नदी कृष्णा नदी आहे. एकदम थंडगार वातावरण, एकदम असं वाटतंय महाबळेश्वरला आलोय. इथे सगळं प्रथम मी आता आंघोळ बिंघोळ केली, सगळी आंघोळ वगैरे केली. इथे काळूबाईची पूजा चालू होती. काही माणसं होते तिकडून आलेले, ते काळूबाईची पूजा करत होते. आणि बघा हे आता काळूबाईची पूजा करतात. काय असेल ते प्रत्येकाने आपापल्या मान सन्मान वगैरे देऊन ते पूजा करतायत ते. आता अशी एकदम छानपैकी आता पूजा यांनी केली. आता आंघोळ वगैरे करून सगळ्यांनी, मी पण या नदीमध्येच आंघोळ केली होती. जास्त खोल नदी नाही आहे, पण चांगली आहे बऱ्यापैकी आहे. तर थेट मी चाललो आता इकडे कुठे ढोल्या गणपतीच्या दर्शनाला. तिथून फूल वगैरे हार वगैरे घेतले आणि थेट आता मी चाललोय दर्शनाला. आता बघा हे किती सभामंडप भारी आहे, कोणत्या काळामधला आणि कसं बांधला असेल ते देवालाच माहिती आहे बाबा. मला वाटत नाही आता हे आजकालचे इंजिनियर असे बांधू शकतात. हा बघा नंदी महाराज केवढा मोठा आहे, बापरे. हे आजी आजोबा चालले आता. नंदी महाराज की जय. पिंड महादेवाची, खूप मोठा नंदी महाराज आहे. बघूया आता कशा प्रकारे आपण दर्शन होतोय. आता मी गपचूप आता कॅमेरा घेतलाय मी, आता फोटो काढायला तर अलाउड नाही आहे. बघू गपचूप गपचूप फोटो काढतो. आता इथून आतमध्ये निघायचे. आता बघा लांबून तुम्हाला दाखवतो ढोल्या गणपती. बघा हा सर्वात मोठा गणपती हा. बघा तिकडे मावशीबाई बसले, खूप ओरडते, व्हिडिओ काढू देत नाही म्हणून गपचूप व्हिडिओ काढतोय. आता मी बाहेर आलोय. बघा कासव, हे सभा मंडप बघा मंदिराचा केवढा मोठा आणि केवढा मजबूत आहे सभा मंडप. हा कोणतं पाषाण वापरले, कोणतं दगड वापरले, नक्की देवाने बनवले, लोकांनी बनवले का दैत्यांनी बनवले तेच कळत नाही. हे शिवशंभो हर हर महादेव, शिव जय शिवशंकर, नमामी शंकर शिवशंकर शंभो. हे पार्वती माताचं मागे मंदिर आहे, काय पावरी देवी. मग तिथून पुढे मी थेट निघालो आता मी बाहेर. हे बघा इकडे गोमुख आहे, इथून देवाला आंघोळ वगैरे घातले की इथून पाणी वगैरे येतं ते बाहेर. ते पाया पडून आता पुढे जाऊया आपण. आता पुढे चालता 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 आपण आता आलोय आता एक अजून एक मंदिरामध्ये. खूप छान मंदिर आहे बघा ना, केवढं छान कडक कडक एकदम मजबूत असं एक सभा मंडप आहे, मंदिराचे रेखीव आहे. काही परत शिव मंदिर, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता बघूया आपण आता. परत आपण बसमध्ये आलोय, बसच्या इकडे दर्शन घेऊन आता आलोय. आता बघा सकाळ सकाळ आपला नाश्ता खूप छान प्रकारे चालला आहे. मस्तपैकी भारी इडलीचा नाश्ता चालला आहे, पोट भरून मनसोक्त असा आहे. होय मावशी कशी बघते, काय करते काय नाही. इडलीचा नाश्ता छानपैकी होत आहे आता आपला. हे ट्रॅव्हलिंग छान होतं, आमचा प्रवास पण खूप छान झाला. सगळं ते घरातूनच आणलं होतं आणि घरचं चांगलं जेवण होतं, कसलं काय हॉटेलमध्ये, आणि ते परवडतं पण ना, बाहेरचं काय परवडत नाही आहे. बघा त्यांनी जवळजवळ एका याच्यामध्ये मला बोलले की नाही 60 इडल्या बनतात एकाच वेळी आणि 15 ते 20 मिनिटामध्ये इडल्या तयार होतात. चला तर तिकडून तर का नाश्ता वगैरे करून आपण थेट निघालो काळूबाईला. काळूबाईचं दर्शन करता करता बघा तुम्हाला मी घाट वगैरे सगळं दाखवतो, कशा प्रकारे घाट वगैरे आहे काळूबाईचा. नागमोडी वळणाचा घाट आहे हा. बघा किती खोलदरी आहे, बाप रे बाप. आणि खोलदरीमध्ये एखादी बस वगैरे गाडी पडली बघा, रोड बघा, बापरे. एवढ्याशा लहान जागेमध्ये. आता तरी जरा मोठा रस्ता रुंद झालाय, नाही तर पहिलं तर कसा होता माहिती आहे का, एक बस जायची एक बस खाली यायची बस. आता आपण थेट आलो होता काळूबाईला. तेव्हा काळूबाईचं दर्शन बघा, हे काय मनमोहक मूर्ती आहे. त्यात एका ताईच्या अंगात आला आहे. हे सगळे गुरुबाई आहेत बघा, सगळे दर्शन आले काळूबाईच्या. खूप छान दर्शन बघा. ही पहिली पायरी देवीची काळूबाईची. काळूबाईच्या नावानं चांग भलं सगळा निवद नारळ ठेवून तिकडे देवीची तस्वीर पण आहे. कापूर जाळून त्याला नैवेद्य वगैरे दाखवलंय तिकडे. आता आपण हळूहळू वर जात जाऊया. चला कसं आहे, भारी आहे ना एकदम. बघा कसे नारळ बिरळ फोडतात, मस्त भारी वाटतं एकदम. बघितलं केवढा लहान मुलगा आहे बघा, पोतराज आहे, किती लहान वयामध्ये देव त्यांच्या अंगामध्ये येतं. मावशी पण डुलते बघा, अंगात आले. मी पण निघतोय आता, माझ्या पण अंगात येईल बघा. चला आता वरती हळूहळू बघा, भावाने काहीतरी नवस वगैरे केला असेल, तो नवस फेडण्यासाठी हा खालून पहिल्या पायरीपासून ते देवीच्या दर्शनापर्यंत मंदिरापर्यंत हा गुडघ्यावरती येणार आहे. आणि बघा काय काय लोक सगळे भक्त मंडळी असं असे देवी आणतात. आपल्या जे घरामध्ये देवीची स्थापना होते ना, ते देवी असे आणतात इकडे दरवर्षी आणि अशी पूजा करतात देवीला भेट करण्यासाठी. बघा बांगीर बाबा, हा देवीचा रक्षक आहे बांगीर बाबा.
आणि बघा, देवीला तेल जाळायचं असतं, म्हणजे आपल्या इच्छेने आपल्यावरती काय संकट वगैरे असतं ना, तेल टाकलं की इकडे ते संकट ते जळून जातं, असं आख्यायिका आहे. हे देवीचं मंदिर. आतमध्ये तर फोटोला अलाउड नाही म्हणून बाहेरूनच तुम्हाला सगळं दाखवतोय. जेवढं दाखवायचा प्रयत्न करतोय त्यात तुम्ही थोडं समाधान मानून घ्या.
अशा प्रकारे
अशा प्रकारे दर्शन झालंय. आता
धावजी पाटील
आम्ही चाललो आता मांगीर, सॉरी, मांगीर बुवा नाही, आपला हा धावजी पाटील.
वगैरे आणि चला धावजी पाटील. बोला काळूबाईच्या नावानं चांग भलं, धावजी पाटीलच्या नावानं.
बोला काळूबाईच्या नावानं चांग भले, मांगीर बुवाच्या नावानं चांग भलं. काय मस्त वार आहे बघा. चला, आता आपलं जेवणाचं प्रयोजन चालू आहे. सगळे मावशी उतरून सगळे आपले कोंबडे वगैरे कापून इकडे देवाची साठी नैवेद्य तयार करतात. कोंबडं वगैरे बकरं कापून सगळ्यांनी मस्तपैकी आता तयारी चालू आहे जेवणाची. बघा, हे सगळे देवीचे मूर्त्या कशा लाईनीशीर लावल्या आहेत. खूप छान वाटतंय, खूप चांगलं, मन प्रसन्न करणार यार. जायचं तर खरंच प्रत्येकाने काळूबाईला जायला पाहिजे. मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात काळूबाईला. चला, तिकडून आता दर्शन निघालो. आता मी काळूबाईवरून धावजी पाटीलला. परतीचा प्रवास आता धावजी पाटीलकडे. धावजी पाटील कुठून पेठ मंदिर. हॅट, आलो धावजी पाटीलला. हॅट, बघा कसं अंगात आलंय, कसं वाजतंय. चांग भले. हॅट, शबाश. बघा धावजी पाटील महाराज. हे आता दर्शन झालंय धावजी पाटीलचं आपल्याला. बघा काळूबाईची मूर्ती. आता बघा इकडे सगळ्यांच्या एकेकांच्या अंगात कसं येते बघा. असं अंगात येणं आणि बघणं म्हणजे नशीब लागतं या गोष्टीला. धावजी पाटील हा ॲक्च्युली देवीचा भाऊ आहे, काळूबाईच्या देवीचा. आईचं काही जरी काम असेल, भक्तांचं काय करायचं असेल तर ते धावजी पाटील, मांगीर बाबा हेच करतात. बघ कसं अंगात आहे, बघितलं कसं कडक आलं अंगात. काय मस्त अंगात आहे बघा ते कसं एकदम बेभान होऊन ते वारं नाचते बघा.
बघा ते सगळे यामध्ये मोस्टली तरुण मुलं आहेत. पूर्वी इकडे खूप एकदम जादूटोणा वगैरे व्हायचा, सगळं काळी जादू वगैरे व्हायची, झाडांना खिळे घालणे, माऊली टोचणे होत असतं, पण आता सगळं बंद केलं. आता इकडे करणे भरणे सगळी इकडे उतरवली जाते. इकडे काही लोक चांगलं करतात, काही लोक वाईट करतात, पण आपण चांगल्या लोकांचंच दाखवणार, वाईटांचं दाखवणार नाही. हा शाबास. बघा हे तृतीयपंथी आहेत आपले, बेभान होऊन नाचतात बघा ते. यांना पण काही विद्या घ्यायची असते, विद्या विद्या घेऊन त्यांना काहीतरी लोकांचं भलं चांगलं काही करायचं असतं, स्वतःची गादी स्थापन करायची असते, त्यामुळे इकडे नेहमी यावं लागतं यांना. बघा अशा प्रकारे आपला आनंद इकडे साजरा करतात. बोला धावजी पाटलाचं चांग भलं, काळूबाईच्या नावानं चांग भलं, जाळीतल्या म्हसोबाचं चांग भलं, मांगीर बुवाचं चांग भलं. देवा काळूबाई, धावजी पाटला, सगळ्यांचं भलं कर, सगळ्या भक्तांना व्यवस्थित ठेव.